हिंगोली लोकसभेचे आदरणीय नवनिर्वाचित खासदार आदरणीय नागेश पाटील आष्टीकर यांचं विजय झाल्याबद्दल मनापासून त्यांचं मी अभिनंदन करतो आणि आपण सर्वजण महाविकास आघाडीच्या सोबत राहून या देशातील हुकुमशाही लोकशाहीला टिकवण्याचं काम आपण सर्वांनी केलं आणि हुकुमशाहीला नाकारण्याचं काम केलं. त्याबद्दल आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. माझ्या बांधवांनो, जे लोक राज्यामध्ये म्हणत होते की आम्ही 45 पार करणार, त्या महायुतीला 18 जागेंवर या ठिकाणी समाधान व्यक्त करावं लागतं. याचं कारण असं आहे की पक्ष फोडीफोडीचं जे राजकारण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं मोठ्या प्रमाणात केलं, ते नाकारण्याचं काम आपण सर्व मतदार बंधू भगिनींनी केलं. महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणारा महाराष्ट्र, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जे केलं ते सर्वांना पुढं आणण्याचं काम हे संविधानाच्या माध्यमातून केलं आणि भारतीय जनता पार्टी किंवा या विचाराचे जे लोक जे संविधान नाकारण्याचं काम आणि संविधानाला बदलण्याचे जे नाव करत होते त्यांना धडा शिकवण्याचं आपण सर्वांनी काम केलेलं आहे. या आपले जे युवक आहेत, जे बेरोजगार युवक आहेत, मोठ्या प्रमाणात महागाई आहे, शेतकरी या ठिकाणी दुष्काळी अनुदानासाठी आजही सुद्धा सरकारकडे डोळे ठेवून बसलेला आहे. या सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी शेतकरी बांधवांनी सुद्धा या भारतीय जनता पार्टीला धडा शिकवला आहे. माझ्या बांधवांनो, आपल्याला तळागाळातलं सरकार या ठिकाणी, तळागाळात काम करणारं सरकार या ठिकाणी पाहिजे आणि आपण तो निवडण्याचं काम आपण सर्वांनी केलं. मी मनापासून आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि आपण अशाच पद्धतीने महाविकास आघाडीच्या पाठीशी राहून एक चांगलं सरकार आपण या ठिकाणी देण्याचं काम आपण सर्व करू, एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.